Hey you all, very good evening to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आता झालेली आहे संध्याकाळ आणि आजचा व्लॉग मी संध्याकाळी सुरू करते, कारण खूप जण मला विचारतात की तुमचं सकाळचं रुटीन सांगा, संध्याकाळचं रुटीन सांगा. तर याआधी मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सकाळचं रुटीन दाखवलेलं आहे, म्हटलं चला आज संध्याकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर करते. तर ॲक्च्युली संध्याकाळचं रुटीन माझा तुम्ही अवतार बघू शकता असा असतो, कारण सकाळचं रुटीन मी सांगितलेलं आहे, दिवसभर काम चालतं आणि मला बिलकुल वेळ मिळत नाही स्वतःचे केससुद्धा करायला. मग आता मी हे सगळं कामं सुरू करते. मला खूप जण विचारतात की तुमच्याकडे बेबीला सांभाळायला कोणी आहे का, मग तुम्ही एकट्या कसं मॅनेज करता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आमचं संध्याकाळचं सगळं रुटीन तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि आम्ही काय कसं करतो, कधी कसं जेवण बनवते आणि याला काय खाऊ घालते, कधी खाऊ घालते, टायमिंगसोबत सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आता एक्झॅक्ट साडेपाच वाजलेले आहेत, साडेचारला वगैरे अनाया उठते, तिचा शेड्यूल आहे. मग ती उठल्यानंतर तिला मी फीड करते, कारण दुपारचं जेवण आमचं साडेबारा एकला होतं. मग त्यानंतर तिने फक्त झोपायसाठी थोडं फीड केलेलं असतं, त्याला ते काही फार नसतंच, तर पाच मिनिटाचं फीड असतं. मग तिला मी साडेचारला उठल्यावर पहिले फीड करते. मग त्यानंतर आमच्या मावशी येतात, त्या झाडू पोछा भांडी हे सगळं करून जातात आणि घर क्लीन झालं की मग माझं रुटीन स्टार्ट होतं. तोपर्यंत दिवसभर मी माझं काम करते जेव्हा अनाया झोपलेली असते. तर मग आता मला फ्रेश व्हायचं आहे, अनायाला फ्रेश करायचं आहे, त्यानंतर तिची औषधी द्यायची आहे, मग त्यानंतर स्वयंपाकाचं काय करायचं ते सगळं बघायचं, मग त्यानंतर अनायाचं फूड बनवायचं. तर ह्या सगळ्या गोष्टी रोज चालत असतात आणि मग आमचा दिवसाचा शेवट होतो आमचा वॉक करून. पण त्या व्यतिरिक्त मला आज भरपूर काही कामं आहेत, म्हणजे की मला अनायासाठी काही शॉपिंग करायची आहे, माझ्यासाठी काही शॉपिंग करायची आहे, कारण आम्ही चाललेलो आहे गावाला. तर आमच्या होमटाऊनला आम्ही जाणार आहे आणि त्याचे व्लॉग्स पण तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहेत. तर चला मग आता बघूया मी आज काय काय करते, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही शेअर करते. चला तर मग. तर आता मी ना पहिले माझं फेस वॉश करणार आहे आणि मी रेडी होणार आहे आणि मग नंतर मी अनायाला रेडी करणार. तर जेव्हा मी घरात एकटी असते आणि मला काही काम करायचं आहे तर अनायाला जर खाली टाकलं ना तर ती इकडे तिकडे इकडे तिकडे पळते आणि मग तिच्याच मागे राहावं लागतं. मग मी काय करते, तिला असं मस्त चेअरमध्ये ठेवते, माझ्याच मागे ठेवते जिथे कुठे मी असेल, आणि तिच्या हातात काहीतरी खेळणं देते, म्हणजे मी माझी कामं खूपच इझिली करू शकते. तर आता इथे अनाया बसलेली आहे आणि मी फेस वॉश करते. आणि जेव्हा केव्हा मी व्हिडिओत बोलत असते की नाही तर अनाया मला अशी बघत असते, तिला वाटते चला काहीतरी मम्मा करते, तेवढा एक बरं आहे. त्यावेळी ती फक्त मला बघते, म्हणजे तिला तेच एंटरटेनमेंट होतं आणि ती रडत नाही किंवा काहीतरी मला घे असं नसतं. ती बघत असते मला की मम्मा काय बोलते, मम्मा काय करत आहे. तर आता पण ती चाललेली आहे, ते बसलेली आहे आणि मला बघते की काय काय करते सगळ्या ॲक्टिव्हिटीज. तर ते तिच्यासाठी एंटरटेनमेंटच आहे. तर अशा प्रकारे मी एकटी सगळं मॅनेज करते. तिला एकतर खुर्चीत टाकायचं किंवा कधी स्ट्रॉलरमध्ये टाकायचं. खूपच क्रँकी झाली, खूपच चिडचिड झाली तिची, तर एक मस्त वॉक करून आणायचं स्ट्रॉलरमध्ये घेऊन जाऊन. बाहेर गेलो की आम्ही तर खूपच खुश होतो. त्यामुळे मग जर असं वाटलं की खूप क्रँकी झालेली आहे तर मग आम्ही तिला बाहेर घेऊन जाते. मग मी तिला आज सकाळी हेअर वॉश केलं, पण मला हेअर कोंब करायला सुद्धा वेळ मिळत नाही. मला हाच वेळ मिळतो रेडी व्हायला. तर असं म्हणू शकता की मी सकाळी रेडी कधी कधी झाली तर वेळ मिळाला तर तसं असतं, नाहीतर मग माझं संध्याकाळचंच रुटीन असतं हे हेअर कोंब करणे, त्यानंतर स्वतःला थोडंसं पॅम्पर करणे. नाही तर सकाळी मी एकदम अशीच असते, मला वेळच मिळत नाही. मग आता माझे केस मस्त मी विंचरून घेणार आहेत आणि म्हणूनच मी छोटे छोटे केस ठेवते की खूप करायला वेळ राहत नाही आणि छोटे असले की लगेच जे काय करायचं असेल ते लगेच होतं. आणि तुम्ही माझा व्लॉग बघितलाच असेल की मी आत्ताच केराटिन ट्रीटमेंट केलेली आहे आणि त्यानंतर माझे केस एकदम स्मूथ झालेले आहेत, तर मला एकदम छान वाटतंय. फार काही मेंटेन करायची गरज पडत नाही, फक्त तेवढं शॅम्पू आणि कंडिशनर जे दिलेलं आहे, हेअर मास्क, ते सगळं फक्त यूज करावं लागतं. आणि आधी ना मी खूप केस धुवायची, म्हणजे डेली धुवायची. मग त्यानंतर मी एक दिवसानंतर म्हणजे ऑल्टरनेट डे धुवायला सुरुवात केली. पण मग आता मला असं वाटतं की नको, एवढं मॅनेजच होत नाही, तर मी आता दोन दिवसानंतर वगैरे माझे केस धुते. ॲक्च्युली जास्ती केस धुणं हे चांगली हॅबिट आहे. जितके जास्ती आपण केस धुतले ना तेवढे छान ते राहतात. तर म्हणजे डॅन्ड्रफ वगैरे किंवा घाण होत नाही केसांमध्ये आणि केस पण जात नाही. तर जितके जास्ती तुम्ही धुवू शकाल. आता काही काही लोक असतात की ते हप्ता हप्ता केस धुवत नाही, मला वाटत नाही ती चांगली हॅबिट आहे. आणि आता मला काम करायचं आहे तर मी छोटे आपले असे केस बांधून घेणार, नाहीतर मग ते मध्ये मध्ये आले की मला काही काम सुचत नाही. आणि माझ्या स्किन केअरमध्ये मी काय करते, माझं रेग्युलर जे स्किन केअर आहे ते मी काय लावते, तर मी एक हे व्हायटमिन सीचं फेस लोशन आहे ते यूज करत असते. त्यानंतर लिप केअर किंवा लिप बाम, आणि मी हे हिमालयाचं बेबी पावडर यूज करते ते मी लावत असते. आणि that's it. हे असतं माझं रोजचं स्किन केअर. तर आता हे माझं सिम्पलचं पाच मिनिटाचं रुटीन होतं, माझे हेअर कोम करणं, फेस वॉश करणं आणि छान फ्रेश होणं. आणि माझं झालं की मी अनाला पण छान फ्रेश करून देते. तर आता माझ्या बेबोची टर्न. आता हिला छान पहिले तिची मला आयरनची औषध द्यावं लागते, ती देते आणि त्यानंतर तिला रेडी करून देते. हे आता अनाया आणि मी आम्ही दोघी रेडी झालेलो. आता मी शूट केलं नाही की मी तिला काय काय केलं, तर ॲक्च्युली मी तिला पहिले मेडिसिन दिली, मग नंतर तिचे कपडे, डायपर सगळं चेंज करून तिला छान बॉडी लोशन लावून वाईप्सनी मस्त पुसून असं रेडी करून दिलं. आणि आता आमची वेळ आहे देवाचा दिवा लावायची. तर चला मग आता नानूला टाकायचं परत चेअरमध्ये आणि मी लावते दिवा. काय झालं नानू?
आता आमच्या दोघींचंही आवरून झालं आणि आम्ही दोघीही मस्त रेडी झालो. आम्ही चाललेलो आहे आता शॉपिंग करण्यासाठी अनायाची आणि मग तिथनं आल्यानंतर बघूया की स्वयंपाकाचं काय करायचं आज.
हम्म? पण तिच्या साईजची आहे का ते?
हा मोठा आहे, घेऊ का? नाईन टू ट्वेल्व मंथ्स आहे. आणि आता आम्ही जाऊन आलेलो आहे अ, अनायासाठी मस्त खूप क्यूट क्यूट तीन चार ड्रेसेस घेतलेले आहे आम्ही. आणि मॅडम आल्या आल्या आपल्या कामाला लागल्या. घरभर फिरत असतो आजकाल आम्ही. नानू नानू नानू, don't go there. नानू म्याव म्याव. तुला उभं नाही राहत आहेत बेटू आता. ये इकडे ये, छी येते नानू. आणि आजकाल आमची चालायची प्रॅक्टिस चाललेली असते. मग आम्ही तिथे उभं होतो, आमचा फेवरेट कॉर्नर आहे तो, आणि मग तिकडे एक एक पाऊल टाकत असतो. तर ही प्रॅक्टिस आजकाल चाललेली आहे आणि एकटाच बडबडतो. मग जो जोपर्यंत आम्हाला बोर होत नाही तोपर्यंत मी एकटीच खेळत असते ती. नानू नानू, पडलं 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 पडलं. कशी पडली नानू? दुपकन. नानू कशी पडली? दुपकन. कशी पडली? दुपकन. बाहेर ना आल्यानंतर अनाया मस्त हॅपी आहे, तिची एकटी एकटी ती खेळत आहे. तेवढ्या वेळात मी आमच्या डिनरची आणि तिच्या डिनरची तयारी करून घेते. तर आज आमच्या डिनरमध्ये आहे मस्त काकडीचे थालीपीठ आणि मी माझ्या पद्धतीने कसे बनवते त्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि अनायासाठी काय बनवायचं हे तर वेळेवर डिसाईड करता येतं. तर काल तिला मी खिचडी दिली होती, तर आज तिला मी कुठलं सेरेलॅक देणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे दोन काकड्या घेतलेल्या आहेत, याला छान धुवून घेते आणि चिरून घेते. आणि आम्ही असं आजकाल किचनमध्ये येतो, <laughs> जिथनं जागा भेटेल तिथनं जातो. का बरं फसली का नानू? नाही नाही नाही, you can you can. हा कुठे चालली? नो नो, ते घाण आहे. तिला पायपुसण्या फारच आवडतात. आता ह्या काकड्या मी छान छिलून घेते. हे अशा प्रकारे मस्त आपल्याला काकड्या ज्या आहे त्या किसून घ्यायच्या आहे. छान छिलल्यानंतर त्या अशा इझिली किसल्या जातात. आता खूप जास्ती क्वांटिटी करायची म्हटलं की तुम्हाला मग त्रास होईल, पण जर दोन तीन असेल तर फार काही त्रास होत नाही, लगेच होऊन जातात.
काकडी इथे माझी किसून झाली, पण यामध्ये ना तुम्ही तिखट पण टाकू शकता, पण यामध्ये जर तुम्ही मिरचीची पेस्ट टाकली ना ते खूप छान लागतात. तर मग त्यामुळे इथे मी इथे चार पाच मिरच्या घेतल्या आणि सोबतच मी काय करणार, त्यामध्ये जिरं पण ॲड करणार. ॲक्च्युली जिरं टाकलं की खूप छान टेस्ट येते आणि जिरं पावडर आहे माझ्याकडे, पण यामधलं जे चेपलेलं जिरं असतं किंवा असं टाकलेलं ते खूप टेस्टी लागतं. तर मग मी असं करून इथे मिरचीची पेस्ट बनवून घेते. मिक्सरमधून पण तुम्ही बारीक करू शकता, पण मला हे सोपं वाटलं आता म्हणून मी हे करते. हे बघा, मस्त पेस्ट झाली माझी रेडी. तर सर्वात आधी जे पी पेस्ट मी केली, ठेचा म्हणू शकता तुम्ही, ते याच्यामध्ये टाकते. तुमच्याकडे जर असं पॉसिबल नसेल करायला तर तुम्ही मिक्सरमधनं ही पेस्ट करू शकता. मग त्यानंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी हळद, थोडंसं तिखट पण टाकते मी, लाल मिरच्या टाकल्या आहेत पण थोडं चांगलं वाटतं. त्यानंतर इथे हे जिरे पावडर टाकलं, हे धने पावडर टाकलं. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं दही टाकणार आहे. पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे, कारण काकडीला ऑलरेडी पाणी सुटतं आणि हे दही पण आहे, तर चुकीनेही पाणी याच्यात टाकू नका. त्यानंतर इथे मी टाकलं याच्यामध्ये मीठ. कुठलेही पराठे म्हटलं की त्यामध्ये ओवा आणि तीळ तर लागतोच, तर मी हा ओवा इथे टाकून दिलेला आहे आणि हे इथे टाकले मी तीळ. त्यानंतर इथे टाकायचं गव्हाचं पीठ, तर गरजेनुसार थोडं थोडं टाकायचं, मिक्स करायचं, बघायचं किती लागतं. आता मी थोडंसं अर्धे वाटीच्या बरोबरीत टाकलं. असं छान हे सगळं मिक्स करून घेते. बघा हे असं मिश्रण रेडी होतं. जर तुमच्याकडे वेळेवर दही अवेलेबल नसेल तर तुम्ही त्या जागी निंबूसुद्धा वापरू शकता, फक्त आंबटपणा आला पाहिजे हाच एक पर्पज आहे. आणि हे मिश्रण असंच रेडी करायचं आहे या कन्सिस्टन्सीसोबत. आपल्याला थोडं यापेक्षा पातळही चाल, मग थालीपीठ तुटायची भीती असते. तर बघा हे परफेक्ट झालेलं आहे मिश्रण. आता मिश्रण रेडी झालं तर थालीपीठ बनवायला घेते. सर्वात आधी तवा थोडासा गरम होऊ देते आणि तव्याला थोडं तेल लावून घेणार आहे मी. आता बघा इथे तवा गरम झालेला आहे. असं हे मिश्रण घ्यायचं आणि यावर असं पसरवून घ्यायचं. तुम्ही हवे तर थापून पण घेऊ शकता.
आजूबाजूने थोडंसं ऑइल सोडते आणि हे असं झाकून ठेवायचं, म्हणजे ते पटकन होतं एका साईडने. हे थालीपीठ एका साईडने छान होऊ द्यायचं आणि मगच दुसऱ्या बाजूला पलटवायचं, नाहीतर जर तुम्ही मध्येच त्याला पलटवायला गेलं तर ते तुटेल. हे बघा किती छान इझिली निघतंय, असं पलटवायचं.
दोन्हीकडून थालीपीठ मस्त झालेलं आहे. असं छान असा थोडासा रंग आला म्हणजे ते छान होतं आणि कन्सिस्टन्सी परफेक्ट होती, त्यामुळे पलटायला पण काहीच त्रास झाला नाही. आता याला मी मस्त लोणचेबरोबर खाते. तसं ते ते आंबट आहे दह्यामुळे, त्यामुळे काहीही नसलं तरी खूप छान टेस्ट येते, बट मला लोणच्यासोबत आवडतं म्हणून मी तसं खाते.
बाजूला आमचं थालीपीठ बनत आहे तोपर्यंत म्हटलं चला अनायाचं फूड पण रेडी करून घेऊ, कारण तिला पण भूक लागते, तिची वेळ झालेलीच आहे आणि मग तेवढ्या वेळात हे पण होऊन जाईल, कारण थंड पण झालं पाहिजे. तर तिच्यासाठी मी इथे खजूर न भिजू घातले होते आधीच. तर जर तुम तुम्हाला खजूर वेळेवर भिजू घालायचे असेल आणि एका तासात भिजले पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ना ते गरम पाण्यात भिजवू शकता, म्हणजे ते लगेच भिजते, एका तासाच्या आत भिजून जाईल. तर इथे छान भिजलेले नाही आहेत खजूर, मग मी काय करणार, जे मोठा पोर्शन आहे तो काढून घेणार बाहेर. तर आता मी ना इथे यामध्ये टाकताय ही सुजी सेरेलॅक. तर आता हे संपत पण आलेलं आहे, थोडंसंच राहिलेलं आहे, तर मी दुसरं सेरेलॅक परत बनवणारच आहे. तर आता काय आहे ना, जेव्हा केव्हा मी तुम्हाला रीलमध्ये रेसिपी दाखवते तेव्हा मी फार तुम्हाला डिटेलमध्ये काही सांगू शकत नाही, कारण एका मिनिटामध्ये रेसिपी दाखवणार की तुम्हाला डिटेल सांगणार क्वांटिटी किती द्यायची काय. तर तुम्ही माझे व्लॉग्स जर बघितले तर तुम्हाला कळेल की किती क्वांटिटी द्यायची, मी सगळं काही डिटेलमध्ये सांगत असते आणि काय कसं सगळं. पण आता जेव्हा केव्हा तुम्ही माझे रील्स पाहून रेसिपी कुठली ट्राय करता तर तुम्ही काय करायचं, आधी खूप कमी क्वांटिटीमध्ये द्या आणि मग बघायचं की आपल्या बाळाला किती काय डायजेस्ट होत आहे, त्याच्यानुसार मग हळूहळू तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. असा काही थंब रूल नसतो की इतकंच द्यायचं इतकंच नाही द्यायचं, प्रत्येक बाळ वेगळं असतं, त्याच्याप्रमाणे त्याच्या भुकेप्रमाणे तुम्हाला सगळं समजून घ्यावं लागेल आणि त्यांना द्यावं लागेल. तर आता हे बघा इथे मी दोन चम्मच घेतलं सेरेलॅक आणि हे जे मोठे मोठे पीसेस दिसत आहे ना हे मी काढून घेणार, जेवढं स्मॅश होतं तेवढं स्मॅश करायचा प्रयत्न करते, बाकी जे मोठं दिसतं ते काढून घेणार चम्मचने आणि मग ते अनायाला देणार. आता कसं याच्यामध्ये छान स्वीटनेस आलं तर आज तिला छान स्वीट फूड आहे. मग मला खूप जण विचारतात की स्वीटनेससाठी काय वापरायचं, तर तुम्ही या प्रकारे मस्त खजूर वापरू शकता स्वीटनेससाठी, कुणी कुणी मनुका पण वापरतं, त्यानंतर गूळ पण वापरू शकता, पण गुळाची फ्रिक्वेन्सी थोडी कमीच ठेवावी, मी पण खूप कमी देते पण देते. तर हे बघा अनायाचं सेरेलॅक इथे रेडी झालेलं आहे. आता हे थंड व्हायला ठेवते आणि आम्ही तोपर्यंत आमचं थालीपीठ खाऊन घेतो. तिचं थंड झालं की मग तिला जेवायला देते. इथे अनायाचं जेवण रेडी झालेलं आहे आणि अनाया हंग्री पण आहे, तर आता आपण तिला जेवायला देऊया. नानू आवा तुला आवा का घे. हम्म, असं नाही खायचं तू, व्यवस्थित खाय. नाही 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 फिश नाही खाऊ. हे घे हे घे.
घे बेटू घे. बसले बसले इथे माझं डिनर झालं आणि अनायाचं सुद्धा डिनर झालं. मी इथेच एक मस्त आपलं थालीपीठ खाऊन घेतली आहे सोबत सोबतच आणि आता तिला मस्त पाणी देणार. आणि आम्ही जेवल्यावर सगळा ड्रेस, चेहरा, केस सगळं भरवत असतो, कारण असं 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 चाललं असतं ना. हो ना नो? हो ना? सगळं खराब करायचं सगळं. एवढी तहान लागली तुला? पाणी प्यायचं, चावायचं नाही, प्यायचं प्यायचं. सिप सिप. हम्म, कसं? हम्म. पे P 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 P. हसू नाही, पहिले पिऊन घे. जायचं भुर्र.
आम्ही रेग्युलर वॉकला जात असतो आणि वॉक करायला जायसाठी अनायाची खूप एक्साइटमेंट असते. असं झालं आमच्या दिवसाचा शेवट. तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.